आपल्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे फोर्टी नाईन ऑब्लिक दोन हजार एकवीस संदीप पाटील यांनी, त्या याचिकेच्या दरम्यान सुनावणी करत असताना एकोणावीस नोव्हेंबर रोजी कोर्टानं जे आदेश दिलेले आहे त्या आदेशामध्ये पॅराग्राफ नंबर सहामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हणलेलं आहे की <clears throat> ज्या पासष्ट इमारती आहेत आणि ज्या पासष्ट इमारतीला due process of law follow करून अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, अशा इमारतींवर येत्या तीन महिन्याच्या आत आपण कारवाई करा, अशा प्रकारचे आदेश पालिकेला तसेच पोलीस प्रशासनालाही असं दिलेलं आहे की या इमारती तात ताबडतोब व्हॅकेट करण्यासाठी देखील पुरेशी यंत्रणा, पोलीस यंत्रणा वगैरे अवेलेबल करून द्या, अशा प्रकारचे आदेश पोलिसांनी दिलेले आहेत. महानगरपालिकेच्या वतीने आम्ही या सर्व रहिवाशांना नम्र विनंती करतो की कोर्टाचे जे आदेश आहेत ते सर्वांनाच बंधनकारक आहेत आणि आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी, कायदेशीर बाजू मांडण्यासाठी आपण ऑनरेबल उच्च न्यायालयात जाऊ शकता किंवा त्यांच्याकडे आपल्याला काही रिलीफ मिळत असेल तर आपण तो मागवूही शकता. ती दाद मागण्याची सगळ्यांना मुभा आहे. परंतु एकोणावीस तारखेला जे आदेश दिलेले आहेत माननीय कोर्टाने, त्याचं पालन करणं हे महानगरपालिकेला बंधनकारक आहे आणि आमच्या सगळ्याच यंत्रणेला ते बंधनकारक आहे. त्यामुळं त्या माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला या सर्व लोकांनी सहकार्य करावं आणि योग्य त्या प्लॅटफॉर्मवर आपली बाजू आपण मांडावी. परंतु ही कारवाई जरी आम्हाला अप्रिय असली तरीसुद्धा ती करणं आवश्यक आहे. त्यासाठी <clears throat> आम्ही आता नियोजन करत आहोत. आम्ही प्रत्येक सोसायटीला आमच्या वार्ड ऑफिसरने भेट देऊन विनंती.